मस्त असा गरम गरम upma बनवण्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. तो बारीक गॅसवरच भाजायचा आहे. छान थोडासा हलकासा सोनेरी रंग येऊपर्यंत रवा छान भाजून घ्यायचा. हे बघा, रवा असा थोडा हलकासा ब्राऊन रंगापर्यंत भाजला गेला आहे. आता हा रवा आपण एका ताटात काढून घेऊ. कढईमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. यात घालायची आहे मोहरी. मोहरी छान फुलली की यात घालायचे आहे जिरे. गॅस बारीक ठेवायचा. यातच आपण हे शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे छान असे लाल झाले की यात घालायची आहे मिरची. आता यात घालायचा बारीक कट केलेला एक मीडियम साईजचा कांदा. कांदा छान असा बारीक गॅसवर परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यावर यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो पण छान असा याच्यामध्ये परतून घ्यायचा. यातच आपण घालणार आहे ओला मटार. एक दोन मिनिट छान असा परतून घ्यायचा. हे बघा, कांदा टोमॅटो छान असा परतून झाला आहे. यात घालायचा आहे एक छोटा चमचा हिंग आणि घालायचे आहे एक चमचा हळद. हे बघा, छान असं परतवलं गेलं आहे सर्व. यात घालायची आहे थोडीशी कोथिंबीर. आणि आता यात घालायचे आहे गरम केलेले पाणी. मी इथे एक वाटी रव्यासाठी दीड वाटी पाणी घेतले आहे. पाण्याला आता छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली की मग आपण यात रवा घालणार आहे. यात घालायचे आहे चवीनुसार मीठ. हे बघा, पाहू शकता, यातच घालायचे आहे थोडीशी चवीपुरता साखर. पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता या उकळत्या पाण्यातच आपण रवा घालणार आहोत. बघा, भाजलेला रवा या उकळत्या पाण्यातच टाकायचा आणि लगेच एकसारखा हलवायचा, जेणेकरून याच्यामध्ये गिठोळी पडणार नाही. गरम गरम upma बनवून झाला आहे आणि लगेच हलवल्याने यात थोडीशी सुद्धा गिठोळी पडली नाही आहे. आता यात घालायची आहे थोडीशी कोथिंबीर.